तर मागच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं की आपण ह्या बसनी कोलारी या गावाला आलो आणि आता ही बस इथल्या तसेच वाटेत लागणाऱ्या गावातील विद्यार्थ्यांना घेऊन ब्रह्मपुरीला जात आहे. स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्लॉगमध्ये आपण ह्या गावचा परिसर एक्सप्लोअर करू.
तर मित्रांनो, ही आहे वैनगंगा नदी. आपण आता उभे आहोत chandrapur जिल्ह्यामध्ये. समोर दिसत आहे अर्धवट बांधलेला पूल आणि समोर जे गाव दिसत आहे ते आहे भंडारा जिल्ह्यात इटान.
छोट्या छोट्या होड्या आपल्याला दिसत आहे, म्हणजे इथे मासेमारीही केल्या जाते. chandrapur आणि भंडारा जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे, पण हा पूल अर्धवटच बांधण्यात आला असल्यामुळे पलीकडच्या गावाला जाण्यासाठी होड्यांचाच वापर केला जातो. तर गाव काही विशेष असं मोठं नाही आहे. हा आहे ह्या गावचा मेन चौक. इथून आपल्याला परत ब्रह्मपुरी जायला काही साधन मिळते काय ते बघू.
मित्रांनो, आपण ज्या बसनी आलो तीच बस वापस गेलेली आहे आणि आता कोलारीवरून ब्रह्मपुरी जाणारी बस आहे सरळ 6 वाजताची. तर तोपर्यंत आपण काही वाट पाहू शकत नाही. आता इथून आपण एखादी बाईक वगैरे बघू, बाईकवरून लिफ्ट घेऊन आपण आता रिटर्न जाऊ. माझ्या मागे तुम्ही बघू शकता रेती घाट. इथूनच वैनगंगा नदीतून रेतीचं उत्खनन होते. हे गाव एकदम शेवटच्या टोकावर असल्यामुळे इथे जास्त ट्रॅफिक पण नाही आहे. रस्त्यावर एवढी शांतता आहे की वाटत नाही लवकर आपल्याला लिफ्ट मिळेल. अर्धा तास झाला बसून आहो. जास्तीत जास्त गाड्या गावातच जात आहेत आणि गावातून एक दोन गाड्या आल्या आहेत तरी त्या डबल सीटच आहेत.
फायनली आपल्याला एक लिफ्ट मिळालेली आहे तोरगावपर्यंत.
हा आहे पवनी रोड आणि हे आहे तोरगाव. परिसरातील हे एक मोठं गाव आहे. कोलारीला जायला ह्या डाव्या साईडला आपली बस वळलेली होती. उजवीकडे जाणारा रस्ता बहुतेक मौशी वगैरे ठिकाणी जात असणार. समोर जाणारा पवनी रूट पण आपण लवकरच कव्हर करू. आता तोरगाववरून मला डायरेक्ट ब्रह्मपुरीसाठी लिफ्ट मिळालेली आहे. म्हणजे येताना मला तिकिटीला 41 रुपये लागले होते, पण आता जाताना मात्र मी फ्रीमध्येच जात आहे. अशा प्रकारे मी बसस्टँडला येऊन पोहोचलो आहे. पुढचा प्रवास लवकरच. Thank you.